पॅलिंड्रॉमिक वर्ड्स याचा अर्थ काय? अर्थ सांगत बसण्याऐवजी तुम्हाला प्रत्यक्षात मी दाखवतो. इथे I have written two words on the blackboard, this one and this one. Read loudly this word.
Pen.
Pen. मोठ्याने वाचा, एवढंच आवाज, एवढंच.
Pen. Pop.
याच्यामध्ये आणि याच्यामध्ये एक गंमत आहे. तुम्ही बारीक निरीक्षण करून पहा बरं, प्रत्येक अक्षराचं उलट सुलट असं वाचून पहा काय येतोय. PEN pen, POP pop. आता ह्याला पेनला उलट वाचा, NEP nep, PEN pen आणि NEP nep होतंय, वेगवेगळा होतो उच्चार. इथे बघा, POP pop, POP pop. सुरुवाती इकडून वाचलं तरी पॉप, इकडून उलट वाचलं तरी पॉप. आलं का लक्षात? काय गंमत आली का लक्षात? हा हा शब्द इकडून वाचला आणि उलटून वाचला, दोन्हीचा अर्थ उच्चार वेगळा होतो. याचा अर्थ बघा, याचा उच्चार POP होतो इकडून वाचल्यानंतर आणि उजवीकडून परत उलट वाचलं तरी POPच होतो, सारखाच होतो का नाही उच्चार? मग अशा शब्दांना म्हणायचं पॅलिंड्रॉमिक वर्ड्स. पॅलिंड्रॉमिक म्हणा, फोड करा, पॅलिंड्रॉमिक वर्ड्स.
Palindromic words.
पॅलिंड्रॉमिक वर्ड्स म्हणजेच सुरुवाती उजवीकडून डावीकडून वाचलं काय आणि उजवीकडून वाचलं तरी त्याचा उच्चार काय होतो? सारखाच होतो. और त्यामुळे अशा शब्दांना म्हणायचं पॅलिंड्रॉमिक वर्ड्स. मग आता तुम्ही असे शब्द सांगा, सांगा बरं एक तरी शब्द.
Knock.
Spelling इकडूनही सारखंच उलटही सारखंच असतं. मी लिहितो पहा, आहे का? DID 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 आहे. पुढचं
D D D.
Level, आपण म्हणतो ना एक लेवल म्हणजे समांतर पातळीवर, लेवल म्हणजे समान असं सारखं.
11.
LEVEL LEVEL आलं का? परत आपले डोळे, I एक डोळा, EYE EYE दोन्हीकडून वाचलं तरी सारखाच अर्थ हो, सारखाच उच्चार होतो. तुला सांगायचं आहे का? सांग.
POP.
POP झालं की बाळा, आपण लिहिलं होतं ना POP. POP सोडून दुसरा सांगा.
RED आणि DER होतं ना उच्च, दोन्हीकडून स्पेलिंग सारखं झालं पाहिजे.
Dad.
हा हा, व्हेरी गुड, डॅड, छान.
Dad. Dad.
DAD dad, DAD dad, mom, very nice.
Mom. Mom. Mom.
का तुम्हाला आलं बघा आता. MOM mom, MOM mom. परत
Now. Dad.
झालं की डॅड.
Sir B.
बघा, DEED deed, DEED deed, DEED did. परत CIFIC civic, CIFIC CIFIC. These are all palindromic words. आणखीन शोधू आपण, चला.
Cock. Cock. Cock.
COCK, कुठं होतं COCK? उलट वाचलं तर होतं का? This is not palindromic word. Next सांगा, RADAR radar, RADAR radar. परत REFER refer, REFER refer. पुढे
R O R.
WOW, wow, आपण म्हणतो ना वाव वाव वाव.
Sir Dad.
परत काय काय? No, BATTAB Knob.
No.
कसं येईल बाळा? NOB BO, हा पॅप पॅप, ठीक आहे, पॅप पॅप.
Sir ma'am. Sir ma'am. Ma'am. Sir ma'am. Sir ma'am. Sir ma'am.
काय पण कसं येईल
Sir Goog. Goog. Hop.
बघा. एवढे शब्द आपण शोधले, त्यांना म्हणायचं
Hop. Hop. Gog. Sir ma'am.
पॅलेंड्रॉमिक वर्ड्स. आलं लक्षात? ठीक आहे, चलो.
Sir ma'am. Sir ma'am.